नमस्कार मित्रांनो, आज आपण खमंग रुचकर अप्रतिम अशी गुळपोळी करणार आहोत. एक वाटी तीळ चटचट होतपर्यंत भाजून घ्यायची आहे. अर्धा वाटी शेंगदाणे भाजून टरफल काढून घ्यायचे आहे. भाजलेले सर्व सामग्री व कट केलेल्या गूळ, एक वाटी गूळ घ्यायचा आहे. एक चम्मच विलायची पूड हे सर्व मिक्सरच्या बाउलमध्ये ॲड करायचे आहे आणि अशा पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. इथे मी गव्हाचे पीठ आधीच मळून घेतले होते. त्याचा गोळा करून मोदकाला जसे आपण वाटी तयार करतो तसेच आपल्याला करून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये सारण भरायचं आहे. त्याला पूर्णपणे सील करून घ्यायचे आहे. नंतर हाताने थापून घ्यायचे आहे, लाटणीने लाटून घ्यायचे आहे. तव्यावरती टाकून त्यावरतून तेल लावून घ्यायचं आहे आणि उलटून पुलटून शेकून घ्यायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ डिटेलमध्ये पाहायचा असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. टिप्ससुद्धा दिलेले आहे बरं का. तर इथे गरमागरम टम फुललेली गुळपोळी रेडी झालेली आहे. नक्की एकदा तरी ट्राय करा. Thank you.